भारतीय जनता पक्षाचा आज पंचेचाळीसावा स्थापना दिवस आहे स्थापना दिनानिमित्त सुपर वॉरियर्सच्या नेतृत्वाखाली देशभरातील सर्व बूथवर कार्यक्रम होणार आहे आज नागपुरातही दे देवेंद्र फडणवीस यांनी दक्षिण पश्चिम नागपूर बूथ क्रमांक पाच सहा मध्ये स्थापना दिवस साजरा केला व समस्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या भारतीय जनता पक्षाचा आज स्थापना दिवस आहे त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आणि विशेषतः भारतीय जनता पक्षावर प्रेम करणाऱ्या तमाम भारतीयांना या ठिकाणी या स्थापना दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आज या स्थापना दिवसाच्या निमित्ताने आम्ही पुन्हा एकदा संकल्प केला आहे की प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात देशातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत महाराष्ट्रातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आम्ही पोचू जोपर्यंत वंचितांचा विकास होत नाही जोपर्यंत विकसित भारताची यात्रा सुरू आहे त्या यात्रेतले एक सैनिक म्हणून भारतीय जनता पक्षाचा एक एक कार्यकर्ता काम करेल आणि भारताला सुजलाम सुफलाम करूनच आमची ही यात्रा संपेल किंवा थांबेल अशा प्रकारचा निर्धार आज आम्ही सगळ्यांनी मिळून केला आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर हा हे सत्त्याण्णव हजार बुथवर राबल जातोय ही सराव परीक्षा म्हणायचं काय नाही असं आहे की बुथ चलो अभियान हे आम्ही वारंवार राबवतच असतो त्या संदर्भात आजचा स्थापना दिवसाचं औचित्य साधून आम्ही पुन्हा एकदा बूथवर चाललेलो आहोत पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे की जो बूथ जी एक प्रकारे सर्वात छोटी इकाई आहे त्याला प्रमुख धरून किंवा त्याला सेंटर धरून त्या ठिकाणी काम करत असते त्यामुळे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं हे सोपं होतं बूथवर आहात मी तर आज दोन मध्ये जाणार दो आहे पण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रत्येक बूथमध्ये जाणार आहेत बहु तेहतीस जागा भाजप लढतील अशी सुरुवातीला चर्चा होती मात्र आता प्रत्यक्षात मित्रपक्षांना दिन फक्त सत्तावीस अठ्ठावीसच जागा तुमच्या वाटेला आहेत असं आहे की शेवटी तीन पक्ष सोबत आहेत त्याच्यामुळे मित्रपक्षांचा सन्मान राखणं हे देखील महत्वाचं आहे तेहतीस जागा आम्ही लढू असा आम्ही कधीच दावा केला नव्हता आमचा प्रयत्न होता की तिघांचे सन्मान राहून ज्या जागा बेतील त्या जागा आपण लढल्या पाहिजे त्यामुळे ज्या जागा मिळतील त्याच्यावर मी समाधान बारामतीमध्ये नॅरेटिव्ह प्रयत्न केला जातोय असं म्हणतात जयंत पाटील जयंत पाटीलच आजकाल इरेलेवंट झाले आहे मला हे माहिती आहे की ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही त्याच्यामुळे अलीकडच्या काळात असे स्टेटमेंट ते देत आहेत बघा कुठे दिसत आहेत का तुम्हाला जयंत पाटील एवढी मोठी निवडणूक चालली आहे पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण दिसतं शरद पवार सुप्रिया सुळे रोहित पवार जयंत पाटील आहेत कुठे म्हणजे तुमचा इशारा घराण्याकडे इशाराकडे आता ते सगळं तुम्ही समजदार को इशारा काफी आप समजदार लोक कल्याणमध्येच श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवाराला भाजपकडनं विरोध होतोय गायकवाड भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉ श्रीकांत शिंदेना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी रिपाई रासपा आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ते ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास करतो शरद पवारांनी आघाडी पटोले खुद म्हणाले काल भिवंडीची जागा जाहीर केल्यामुळे मी तुम्हाला एक सांगू का कोणीतरी महाविकास आघाडीचं वर्णन अतिशय चांगलं केलं महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल ही आघाडी म्हणजे केवळ इंजिन आहे यांना एकही डब्बा नाही आहे त्यामुळे या इंजिनमध्ये बसायची जागा देखील नाहीये प्रत्येक इंजिन वेगळ्या दिशेने चाललेलं आहे फक्त सगळे इंजिन एका रांगेत उभे करून हात वर करून आम्ही एकत्रित सांगायचं आणि पुन्हा आपापलं इंजिन घेऊन वेगवेगळ्या दिशेने जायचं ज्या इंजिनमध्ये कोणाला बसायचीच जागा नाही आहे ते इंजिन काय कामाची आहे